10 वर्षे सरली आज आपल्या नात्याची. मजल दरमजल पार केली सोबत त्या चढ उतारांची. आधी मैत्री मग प्रेम आपसूक जवळ येत गेलो. एकमेकांच्या साथीने संसाराचे चित्र रंगवत गेलो. संसार वेल फुलायला लागला थोडा वेळ. संसार वेल फुलायला लागला थोडा वेळ. पण त्या दोन कळ्यांनी साधलाय आपला अन नियतीचा मेळ. फक्त आपलं आपलं न राहता कुटुंबाचेही झालो. जबाबदाऱ्या पाठीवर घेऊन हातात हात घेऊन इथवर आलो. शब्दाने शब्द वाढतात कधीमधी, पण प्रेम कमी नाही झालं. शब्दाने शब्द वाढतात कधीमधी, पण प्रेम कमी झालं नाही. तुझ्या माझ्यातील नातं सूतभरही सरलं नाही. असेच राहू आयुष्यभर एकमेकांसोबत एकमेकांसाठी. असेच राहू आयुष्यभर एकमेकांसोबत एकमेकांसाठी. प्रेम जिव्हाळ्याने अजून घट्ट करू आपल्या या रेशीमगाठी.